नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. ऑल इंडिया भावसार क्षेत्रीय महासभा अंतर्गत महासभेचे डिजिटल रोस्टरचे उद्घाटन व राष्ट्रीय वधूवर परिचय विभागाची स्थापना. ऑल इंडिया भावसार क्षेत्रीय महासभा राष्ट्रीय वर्किंग कमिटीची बैठक दिनांक 19-20 जुलै 2025 रोजी नागपूर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ऑल इंडिया क्षेत्रीय भावसार महासभेच्या अंतर्गत डिजिटल रोस्टरचे उद्घाटन व राष्ट्रीय वधूवर परिचय विभागाची स्थापना करण्यात आली. या राष्ट्रीय समितीमध्ये श्री सुधीर शेळके राष्ट्रीय अध्यक्ष, स्मिता फुलकर राष्ट्रीय सचिव या पदावर यांची निवड करण्यात आली. तर या समितीत प्रत्येक प्रांतातून एका सदस्याची निवड करण्यात आली आहे. या प्रांत समितीमध्ये खालील सदस्यांची निवड करण्यात आली. ललित कुमार सूर्यार राष्ट्रीय उपाध्यक्ष, अभय कुमार गुजर राष्ट्रीय कोषाध्यक्ष, संजय पतंगे सहकोषाध्यक्ष, परेश भावसार राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार या पदावर यांची निवड करण्यात आली. त्याच अनुषंगाने खालीलप्रमाणे राज्यस्तरीय समितीसुद्धा जाहीर करण्यात आली. राष्ट्रीय महाराष्ट्र राज्य समिती: अमोल हिबारे अध्यक्ष, अपर्णा फुटाणे उपाध्यक्ष, मनोज खटावकर सचिव, गोविंद माळवतकर कोषाध्यक्ष, रवी वायचळ सहकोषाध्यक्ष, अनेका इंजतकर राज्य तांत्रिक प्रमुख, शीला मसारे कार्यकारी सदस्य, वृषाली मुळे कार्यकारी सदस्य, विजय हंचाटे कार्यकारी सदस्य, महेश खुरुद कार्यकारी सदस्य म्हणून यांची निवड करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजूजी जवळकर, हाय पॉवर कमिटी कार्याध्यक्ष श्री अनिल ढवळे व भावसार ज्योती मॅनेजिंग ट्रस्टी श्री मनोजी फुटाणे व महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री गिरीजी वायचळ यांच्या प्रयत्नांनी हे समिती बनविण्यात आली. Ratnapur news, Nagpur.